Loan prepayment खरंच फायदेशीर आहे का? तुमच्याकडे घराचं, कारचं किंवा पर्सनल लोन आहे, मग अशा वेळी एक प्रश्न नक्की मनात येतो, थोडे एक्स्ट्राचे पैसे मिळाले तर लोन प्रीपे करायचं की इन्व्हेस्ट करायचं? आज आपण याचंच ट्रूथ पाहणार आहोत, फायदे, तोटे आणि प्रॅक्टिकल ट्रिक. loan prepayment म्हणजे नक्की काय? प्रीपेमेंट म्हणजे तुम्ही ठरलेल्या वेळेच्या आधी लोन भरून टाकणं. emi तर चालू असतोच, पण तुम्ही एक्स्ट्रा लंपसम भरला ज्याने प्रिन्सिपल कमी होतो. प्रिन्सिपल कमी झालं की इंटरेस्ट आपोआप कमी होतो. यामुळे लोन लवकर संपते. लोन प्रीपेमेंटचे फायदे काय काय आहेत? तर पहिला फायदा म्हणजे इंटरेस्ट बचत. लोनचं साठ ते सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त बर्डन हे इंटरेस्टमध्ये जातं. प्रीपेमेंट केल्यावर लोनचं प्रिन्सिपल हे झपाट्याने कमी होतं आणि लॉंग रन मध्ये लाखोंची बचत होते. उदाहरण द्यायचं झालं तर समजा एखाद्या व्यक्तीनं वीस वर्षांचा होम लोन घेतला, फक्त पाचव्या वर्षी लंपसम प्रीपेमेंट केलं तर लोन हे तीन ते चार वर्ष आधी संपतं आणि इंटरेस्ट लाखोंनी कमी होतो. दुसरं म्हणजे लोन फ्री जीवन. लोन संपणं म्हणजे टेन्शन संपणं. ईएमआयची मंथली एन्झायटी, फ्युचरची चिंता सगळं हलकं होतं. फायनान्शियल फ्रीडम लवकर मिळतं. आणि तिसरं उदाहरण म्हणजे मंथली कॅश फ्लो सुधारतो. लोन संपल्यावर emi मोकळा होतो. तीच रक्कम तुम्ही इन्व्हेस्टमेंट, ट्रॅव्हल किंवा बचत यासाठी सुद्धा वापरू शकता. पण हे लक्षात ठेवा, याचे तोटे सुद्धा आहेत. पहिला तोटा म्हणजे लिक्विडिटी कमी होते. सगळे पैसे लोन प्रीपेमेंट मध्ये टाकले तर इमर्जन्सीसाठी हातात कॅश कमी उरते. पुढे काही अचानक खर्च आले तर अडचण येऊ शकते. दुसरा तोटा म्हणजे ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट. लोनवर इंटरेस्ट रेट जर कमी असेल आणि मार्केटमध्ये चांगल्या रिटर्न्स मिळत असतील तर सगळे पैसे लोन प्रीपेमेंट मध्ये टाकल्यामुळे इन्व्हेस्ट करण्याचा चान्स हा मिस होतो. तिसरा तोटा काय आहे? तर तिसरा तोटा म्हणजे प्रीपेमेंट चार्जेस. काही लोन्सवर प्रीपेमेंट पेनल्टी किंवा चार्जेस असतात. विशेषतः फिक्स रेट लोन्समध्ये हे जास्त दिसतं. मग अशा वेळी काय करायचं? तर डिसिजन घेण्याआधी तीन गोष्टी नक्की तपासा. पहिलं म्हणजे लोनचा इंटरेस्ट रेट किती आहे, तुमच्या हातात इमर्जन्सी फंड आहे का, मार्केट रिटर्न लोनपेक्षा जास्त मिळण्याची शक्यता आहे का. एक प्रॅक्टिकल एक्झाम्पल घ्या. लोन इंटरेस्ट रेट हा नऊ टक्के आहे आणि तुम्हाला कुठे बारा ते चौदा टक्केचा स्टेबल इन्व्हेस्टमेंट ऑप्शन मिळत आहे तर पैसे इन्व्हेस्ट करणं कदाचित जास्त फायदेशीर. पण लोन इंटरेस्ट बारा टक्के प्लस असेल आणि मार्केट अनसर्टन असेल तर प्रीपेमेंट करणं फायनान्शियली सेफ ऑप्शन ठरू शकतं. लोन प्रीपेमेंट म्हणजे फायदेही आहेत आणि तोटे सुद्धा आहेत. फायनल डिसिजन तुमच्या लोनचा इंटरेस्ट रेट आणि यासोबत तुमची financial situation plus future goals यावर अवलंबून असतं. म्हणून लक्षात ठेवा, कधी सुद्धा ब्लाइंडली प्रीपे करू नका, नीट कॅल्क्युलेट करा. मित्रांनो, तुम्ही काय कराल? एक्स्ट्रा पैसे आले तर लोन प्रीपेमेंट कराल का इन्व्हेस्ट कराल? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्मार्ट फायनान्स एक्सप्लेनर्ससाठी आमच्या Arthakranti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.